कोल्हापूर जिल्ह्यासह राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील बातम्या झटपट पाहण्यासाठी Kolhapur Breaking या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा. आमचा संपर्क क्रमांक आठ चार चार सहा सहा पाच शून्य पाच दोन आठ.
सामान्य कुटुंबामध्ये जन्मलेले शिवराज पाटील यांना समाजाप्रती काहीतरी करण्याची पहिल्यापासूनच तळमळ होती. सुरुवातीच्या काळात जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार सुरू केले. त्यातूनच जम बसवत त्यांनी वरदविनायक पार्कची स्थापना केली. बघता बघता वरदविनायक पार्क या छोट्याशा रोपट्याचं वटवृक्षांमध्ये रूपांतर झालं आणि एक नामवंत उद्योजक म्हणून ते कोल्हापुरात नावारूपास आले. सुर्वेनगर प्रभागात सामाजिक कार्याचा वसा हाती घेतलेल्या विजयकुमार धनाजी कांबळे या सामाजिक कार्यकर्त्याची धडपड पाहून आपणही काही समाजाचे देणं लागतो या उद्देशाने उद्योजक शिवराज पाटील यांनी विजयकुमार कांबळे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे ठरवले आणि यातूनच श्री शिवराज पाटील दादा सोशल फाउंडेशनची स्थापना करण्यात आली. या फाउंडेशनच्या माध्यमातून प्रभागामध्ये अनेक विकासकाम करण्यात आली. यामध्ये प्रभागातील भाजी मंडईची स्वच्छता, प्रभागामध्ये महिलांच्या हस्ते वृक्षारोपण, गणेश उत्सवामध्ये गणेश विसर्जनाची सोय, प्रभागामध्ये ड्रेनेजची साफसफाई करून घेणे, पूर परिस्थितीमध्ये नागरिकांना मदत करणे, स्वखर्चातून गटर्स, नळे टाकणे एवढेच नव्हे तर रस्त्यांची डागडुजी करणे, तसेच काही ठिकाणी स्वखर्चातून रस्ते केले. त्याचबरोबर प्रभागातील ओपन स्पेसची स्वच्छता देखील फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आली. तर महिला सक्षमीकरणासाठी महिला बचत गटांसाठी व्यवसाय प्रशिक्षण कार्यक्रम हाती घेण्यात आले. विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मानही करण्यात आला. प्रभागात ई श्रम कार्ड कॅम्प घेऊन नागरिकांना सेवा देण्यात आली. प्रभागातील लहान मुलांना खेळाचे साहित्य वाटप करून क्रीडा क्षेत्रात देखील योगदान देण्याचे काम फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलं. जी कामे प्रशासनाने किंवा महापालिकेने करायचे असतात ती कामे शिवराज पाटील दादा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आली. यामुळे या परिसरामध्ये विजयकुमार कांबळे यांच्यासोबतच शिवराज पाटील दादा हे प्रभागातील नागरिकांना आपल्याच घरातील सदस्य वाटू लागले. शिवराज पाटील दादा हे प्रभागातील नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होऊ लागले. अशा या निस्वार्थपणे काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाचा म्हणजेच शिवराज पाटील दादा यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त शिवराज दादांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा.